बोगस जुने बस स्थानक पाडून त्या ठिकाणी 5 मजली नव्याने इमारत तयार करण्यात यावी वैजिनाथ सुरवसे.
तिसरा आमरण उपोषण आहे. आणि हे आमरण उपोषण म्हणजे तुळजापूर शहराचं आणि तुळजाभवानीचं आराध्य दैवत, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हिचं हे महान जे मेन महाद्वार आहे, पर्यटन म्हणजे या ठिकाणचं जे भक्तांचं येण्या जाण्याचं जे तुळजाभवानीचं आराध्य दैवत, महाराष्ट्राचं कुलदैवत आहे, या ठिकाणी येणाऱ्या भक्तांसाठी हे पाठीमागे जे तुम्ही बघतात ते बस स्टँड उभा टाकलेले पूर्ण टोटल, हे पूर्ण टोटल बोगस बांधकाम केलेलं आहे.
जनता न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा.
मला वाटतंय की या ठिकाणी बस स्टँड बांधण्यात आलंय का तमाशा थिएटरचा फड बांधण्यात आलाय का सर्कसचा तंबू बांधण्यात आलाय की त्याची कुठल्याच प्रकारे योग्य हे नाहीये. बांधणी नाही, उठणी नाही, बसणी नाही, काय नाही. पाऊस जर आला तरी पूर्ण टोटल या ठिकाणी पूर्ण नागरिक आलेले भक्तजन भिजले जातील. आणि बांधकाम म्हणजे पूर्ण बोगस आहे. आणि अशा प्रकारचं बस स्टँड म्हणजे मला वाटतं की मुंबईला सुद्धा एवढं भारी बस स्टँड नसेल. म्हणजे डिझाईन जे बांधलेली आहे ते डिझाईन म्हणजे सगळ्यात म्हणजे सर्वसामान्य महाराष्ट्रातील या ठिकाणी येणारे सर्वसामान्य शेतकरी, गोरगरीब जनता आहे आणि त्यांच्यासाठी असणारे बस स्टँड काहीच कामाचं नाहीये. या ठिकाणी बसायला जागा नाही, उठायला बसायला जागा नाही. या ठिकाणी एसटी महामंडळाच्या ज्या मुख्य अधीक्षक आहेत किंवा जे सचिव आहेत, समजा XYZ जे इथे ज्यांनी बांधकाम केलेलं आहे, हे बांधकाम करत असताना या ठिकाणच्या सर्वसामान्य नागरिकांच्या गरजा लक्षात ठेवून बांधकाम करायला पाहिजे होतं. या ठिकाणी कमीत कमी 5 ते 6 मजली बिल्डिंग बांधकाम करून त्या ठिकाणी अंडरपेसला बस स्टँडच्या येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांची ये जा करण्यासाठी झाली असती. दुसऱ्या मजल्यावर या ठिकाणी तुळजाभवानी मंदिराच्या ठिकाणी येणारे जे भक्त आहेत त्यांच्याकडून जे अन्नछत्रासाठी भेटणारे पैसे बिशे आहेत त्या ठिकाणी दुसऱ्या मजल्यावर अन्नछत्र तयार केलं असतं. गोरगरीब जनतेला या ठिकाणी 4 घास खायला भेटले असते देवीचा प्रसाद म्हणून. आणि त्याच्यानंतर जे वरचे 2-3 मजले आहेत या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला माफक दरामध्ये लॉजिंगची व्यवस्था झाली असती. अशा प्रकारचं जर बांधकाम केलं असतं तर या एसटी महामंडळाला मी खरंच मानाचा मुजरा केला असता आणि त्यांच्या नतमस्तक झालो असतो. परंतु यातील अधिकारी आणि येथीलचे जे आमदार खासदार जे XYZ असतील, मला राजकारणाशी काहीच देणं नाही, यांची सेटलमेंट झालेली आहे आणि यांनी पैशाच्या देण्या घेण्यातून या ठिकाणी बोगस बांधकाम केलेले. आणि सगळ्यात महत्त्वाचा मला सांगायचे, हे बोगस बांधकाम त्याला बुलडोजर लागलं पाहिजे. जर बुलडोजर लागलं नाही तर या बांधकामाचं आणि या वास्तूचं मी या ठिकाणी उद्घाटन होऊ देणार नाही. या ठिकाणी मी आत्मदहन करीन, पण हे बांधकाम पाडण्यातच आलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, या बांधकामाच्या पाठीमागं जे स्पेस सोडलाय 20 बाय 20 ते कमीत कमी 500 ह्या ठिकाणचं बसस्टँडच्या लास्टच्या स्टॉपपर्यंत हा स्पेस का सोडला आहे? या ठिकाणी कोणत्या नगरसेवकाला आणून बसवायचे का? आमदाराची नियोजित जागा आहे का खासदाराची नियोजित जागा आहे? या ठिकाणी कॉम्प्लेक्स उभा टाकून ही जागा हडपण्याचं काम चालू आहे का महामंडळाचं? हे सुद्धा मला सांगावं. आणि अर्ज प्रमाणात दिलेल्याप्रमाणे मला एसटी महामंडळाच्या ह्याने कुठल्याही नूतनीकरणाचं कुठलीही कागदपत्र दिलेली नाही, त्याचं इस्टिमेट दिलेलं नाही, वर्कआउटची ऑर्डर दिलेली नाही आणि संबंधित या ठिकाणी जे बांधकाम करण्यात आलेलं आहे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा फलक लावण्यात आलेला नाही. किती दिवसात बांधकाम करणार, काय करणार करणार आणि त्याचे किती कोटीचं, 20 कोटीचा हा बांधकामाचं या ठिकाणी टेंडर आहे असं मला कळालेलं. 20 कोटी, अहो 1 कोटीमध्ये बांधकाम होतं हे तयार, 1 कोटी बी लागत नाही, बोगस बांधकाम आहे. आणि सगळ्यात महत्वाचं बांधकाम करत असताना या ठिकाणी एका कामगाराचा मृत्यू झालाय. त्या कामगाराच्या मृत्यूची सुद्धा या ठिकाणी पोलीस स्टेशननं नोंद केली का नाही केली माहिती नाही. संबंधित टेंडर धारकाला ह्याच्याबद्दल विचारणा केली असता तो मला धमक्या देतो की तुम्हाला काय करायचंय, तू कोण विचारणार, आम्हाला विचारणार आहेत त्यांना सांगू. अँब्युलन्सच्या आधी ह्यांची सोय असते, त्यांना अँब्युलन्सची या ठिकाणी सोय नाही, परंतु या ठिकाणी या रिक्षा चालकांची सोय सगळ्यात महत्वाची आहे. या रिक्षा चालकांसाठी, या 500 ते 1000 लोकांसाठी यांनी काय केले हा सुद्धा महत्वाचा मुद्दा आहे. कारण तुळजाभवानीच्या मंदिराच्या ह्याच्यावरच या सर्व परिवारांचे पोट भरण्याचं काम चालू आहे. मग हे एसटी महामंडळ, आमदार, खासदार किंवा जे स्थानिक लेवलचे राजकीय नेते आहेत हे 500 रिक्षा स्टँडवाल्याच्या पोटावर पाय द्यायलेत की काय, फुटपाथवरल्या लोकांवर पोटावर पाय देण्याचं काम करायलेत की काय? आणि या वास्तूच्या ह्याच्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार आहे, खूप मोठा, त्याची गिनतीच नाहीये. तुम्ही कुणी बी आणा आणि कोणी बी या ठिकाणी बघा तुम्ही, सदरील झालेलं बांधकाम हे निकृष्ट दर्जाचे तर आहेच, परंतु हे बांधकामाला बुलडोजर लागल्याशिवाय हे आमरण उपोषण संपणार नाही. आणि या ठिकाणी नवीन बसस्टँडची मागणी जरी झाली तरी संबंधित ज्या कंत्राटदारांनी हे बांधकाम केले त्यांच्या खिशातून हे पैसे एसटी महामंडळाने आणि जे सचिव किंवा स्थानिक लेवलचे जे बसस्टँडचे आहेत त्यांनी ह्या कंत्राटदाराकडून हे पैसे वसूल करावे आणि एसटी महामंडळचं सर्व महाराष्ट्रातील जनतेला आणि भक्तांना या एसटी महामंडळाचा खरा उपभोग घेता येईल अशा प्रकारचा एसटी स्टँडची मांडणी कशा प्रकारे करायची मी सांगल. मी काय लय मोठा नाहीये, पण जनसामान्य जनतेला काय पाहिजे आणि कशा प्रकारचं पाहिजे ह्याचं नियोजन मात्र करू शकतो. त्या प्रकारचं बसस्टँड जर तयार होत असेल तरच या ठिकाणी बसस्टँड उभा टाकू देईन, नाहीतर मी आत्मदहन करणार आणि हे सदरील बांधकाम पाडण्यात यावं. पुन्हा अजून कलेक्टर सदरील प्रकारचं नियोजन मी कलेक्टर, सचिव वगैरे पूर्ण संबंधितांना सगळ्यांना दिलेलं आहे. आणि सदरील प्रकारे जर काम जर नाही झालं तर हे बांधकाम पाडण्यात यावं, अन्यथा मी आत्मदहन करीन, हे मात्र नक्की आहे.
ओके.